या ठिकाणी कल्याण डोंबिवलीतील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माझ्या बद्दल मी आपलं नतमस्तक होऊन आपल्याला अभिवादन करतो. एक
सर्व महामानवांना अभिवादन करून सर्व क्रांतिकारी मातांना भगिनींना एवढी विनंती करतो की आपण एवढे शांततेने आलो, शांततेने आपला लॉंग मार्च चालू आहे आणि आज या ठिकाणी आज आम्ही मागण्या ज्या करतोय त्या नुसत्या आयुक्त साहेब तरी इथं बाहेर येऊन आम्हाला जर आमच्या मागण्या मान्य करत नसतील तर आम्ही इथून उठणार नाही. उठणार नाही. आपण सगळे तयार आहात ना हक्कासाठी? आणि तो हक्क मिळवून घेतल्याशिवाय जाणार नाही. जोपर्यंत आयुक्त साहेब बाहेर येऊन आम्हाला आश्वासन देत नाही आणि आमचं काम जे आहे आमच्या झोपड्यांचा पुनर्वसन चालत आलो तर अजून 4 तास बसण्याची शक्ती आपली ताकद आहे, बरोबर ना? आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत
साहेब, आज आंदोलन केलंय तुम्ही, लॉंग मार्च काढला होता डोंबिवलीपासून कल्याणपर्यंत, काय मागणी?
आज कल्याण डोंबिवलीची आज गेली 35 ते 40 वर्षापासून कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भात हा मोर्चा आम्ही आणलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहिलं तुम्ही खऱ्या अर्थानं जर प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन सर्वे केला तर दरवाजे नाहीत, पायवाटा नाहीत आणि कुठल्या प्रकारची अशी भयानक अशी परिस्थिती आहे. डोंबिवली कल्याणमध्ये हे सरकार सातत्याने योजना आणतं. BSP सारखा प्रकल्प आला, 8 ते 10 हजार घरामध्ये आज कुत्री मांजरं राहतात, परंतु सरकारला ती घरं उपलब्ध गरिबांना द्यायला वेळ नाही. कल्चर डेव्हलपमेंट योजना जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर लागू करावा आणि ह्याच कल्याण डोंबिवलीच्या लोकांना, गोरगरिबांना घरं सरकारनं द्यावा अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. ह्या ठिकाणी मी आज जरी या ठिकाणी निवेदन द्यायला आज आलेलो आहे, परंतु उद्याचं निवेदन द्यायला मी येणार नाही, तर स्वतः प्रशासनाला निवेदन घ्यायला यावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहेत. आज कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, जवळजवळ आज 35 ते 40 हजार घरांचा प्रश्न आहे. अनेक घरं या डोंबिवलीमध्ये गरिबांची घरं आहेत. सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला गरिबाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळं सरकाराची कान उघडणी करण्यासाठी, प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत.
सगळे लोक असतात, तुम्ही 2 मिनिटं थांबा.
हां.